नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. ही मी पहिल्यांदाच साजरी केलेली गुरुपौर्णिमा आहे. याच्या अगोदर मी करत नव्हतो, कारण माझ्या गुरूंची गुरुपौर्णिमा असायची, मी तिकडं जायचो आणि माझं सर्व फोकस असायचा की आपल्या गुरूंच्या गुरुपौर्णिमा साजरी करण्यामध्ये मी तिथं असायचो. या वर्षापासून अशी गुरूंची इच्छा आहे म्हणा किंवा यावर्षी त्यांचे ते बाहेर गेलेले ते इथं नाहीत आणि अनेक शिष्यांचं, अनेक अनुयायांचं असं म्हणणं होतं की आपण गुरुपौर्णिमा साजरी करायचीच आहे, म्हणून आम्ही साजरी केली. अत्यंत अल्प वेळामध्ये हे निर्णय घेत घेण्यात आले. शेवटच्या क्षणापर्यंत देखील हे सांगता येत नव्हतं की गुरु जर आले तर आम्हाला त्यांची गुरुपौर्णिमा घ्यायची होती. तसेच आमच्यापुढं अजून एक आव्हान होतं की आपलं जे सेंटर आहे, जिथं हा कार्यक्रम घ्यायचा होता, तिथं हॉल, स्लॅब हॉल गळत होता आणि आमच्या इकडे असं बाहेर एखादा मोठा हॉल घेऊन त्याची फी देण्याइतपत पैसे तर नाहीत. शेवटी तिथंच कार्यक्रम घेतला आणि कार्यक्रम घेत असताना लोकांची मर्यादा ठेवणं गरजेचं होतं, कारण त्या जागेमध्ये इतके लोक बसणार नाहीत, साताऱ्यामध्ये पाऊस भरपूर आहे, अव्यवस्था होईल. या कारणास्तव ऐंशी टक्के लोकांना मी जबरदस्तीनं सांगितलं की तुम्ही येऊ नका. जे नवीन लोक होते त्यांनाच बोलवलं आणि जे आले नाही, जे नाराज झाले त्यांना माझी एकच विनंती आहे की आपण पुढच्या वर्षी हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे, आधीमध्ये आपली गाठ पडेल तरी नाराज होऊ नका. आजचा हा व्हिडिओ मी घेण्याच्या पाठीमागचं कारण, <clears throat> गुरूंची गुरुगिरी दाखवणारे तुम्ही गुरु तर पाहिले असतील, पण आज मी एक असा आहे की मी माझ्या शिष्यांचा आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे, हे व्हिडिओ घेतलाय की आपण सर्व अत्यंत त्रासातून, पावसातून, अडीअडचणीतून कार्यक्रमाला आलात, याबद्दल मी आपलं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. या गुरुपौर्णिमेचं वैशिष्ट्य असं, पहिलाच कार्यक्रम होता, थोडेच लोक बोलवले होते. यामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन करताना पृथ्वीराज पाटील असेल, विश्वजित नलवडे असेल, विठ्ठल इंगळे असेल, उषा यादव असतील, या दोघं तिघांनी मेहनत घेऊन, त्रास घेऊन हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. हा कार्यक्रम आम्हाला अत्यंत साध्या प्रमाणात घ्यायचा होता. साध्या प्रमाणात घेतला. लोकांची उपस्थितीसुद्धा थोडीच ठेवली होती, कारण अव्यवस्था होईल. परंतु या कार्यक्रमात आपलं सर्वांचं जे प्रेम मला दिसलं, प्रत्येकजण भावूक होता, डोळ्यामध्ये अश्रू येत होते. माझ्याकडून तुमचं काही काम झालं असेल, तुमच्या जीवनात काही बदल झाले असतील, हा विषय वेगळा, परंतु ते तुम्ही व्यक्त केलं, चार शब्द व्यक्त केले, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि अनेक लोक अत्यंत त्रासातून आले होते. एका ताईंच्या मुलाला डेंग्यू झाला होता, खूप ताप होता, त्याला तसा सोडून त्या कार्यक्रमाला आले होते. कोणाला सुतक होतं असे लोक आले होते. तर या कार्यक्रमाचं अजून एक वैशिष्ट्य सांगतो की आम्ही सर्व चालीरीतीच्या भिंती तोडून खरी श्रद्धा, खरी भक्ती, खरा विश्वास काय असतो की दोन तीन स्त्रिया अशा होत्या की त्यांना पिरियड आला होता. आणि आपल्याकडे एक पद्धत आहे, एक पिरियड आला की ह्या कार्यक्रम जायचं नाही, त्या जायचं नाही. आणि त्यांची अत्यंत इच्छा होती, त्या रडत बसल्या, स्वतःला अभागी समजायला लागल्या की आम्ही आमच्या गुरूंचं दर्शन नाही घेऊ शकत. आणि त्यांचे मला फोन आले की बाबा खूप दुःख होतं आहे. आणि अशा वेळेला सर्वात पहिल्यांदा मी त्यांना आमंत्रण दिलं होतं की या, दर्शन घेऊन जा, कारण शरीर अपवित्र होऊ शकतं, मन नाही. आणि त्या देखील कार्यक्रमाला आल्या होत्या. काही सुतकात होते ते देखील आले होते. कारण मी तुमच्या मनाचा भाव पाहतो. प्रत्येक जण, मी काय म्हणतोय की माझे शिष्य, मी कधी संख्या नाही सांगत, परंतु माझे जे शिष्य आहेत ते माझे खूप प्रेम करतात. आणि यामध्ये माझ्याकडून असा भेदभाव नाही की याचं प्रेम कमी आहे, त्याचं ज्यादा आहे, तसं नाही. मी प्रत्येकालाच म्हणतो की माझ्यावरती प्रेम करण्याची तुमची प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी आहे, भाव मात्र चांगला एकच आहे, आपल्या गुरूंच्यावर प्रेम. या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये एक वैशिष्ट्य असं की कल्याणहून एक मुलगा आला होता, कल्याण मुंबईचे, माझ्यापर्यंत यायला तर तीनशे साडेतीनशे किलोमीटरचं अंतर आहे. हा दहावी पास झालेला विद्यार्थी आहे, छोटा आहे. तो माझे व्हिडिओ पाहतो आणि त्या व्हिडिओ तो इतका प्रभावित झाला होता की घरातील लोक नाहीत पाठवणार, कोणी नाही पाठवणार, म्हणून अगदी आपण बाहेर फिरायला जाताना साधी कपडे घालतो, बरमुडा, साधा शर्ट, असा शर्ट घालून काही माहीत नसताना तो मुंबईवरून माझ्यापर्यंत आला होता, घरी न सांगता. त्याच्या आईला आम्ही नंतर फोन केला आणि सांगितलं, त्याची जाण्याची व्यवस्था पण केली. हैदराबादवरून लोक आले होते, बुलढाणा, जालना, रत्नागिरी, कोल्हापूर, बेळगाव असे लांब लांबून लोक आले होते. इतके लांबून आले होते आणि ते खूप त्रासातून आले होते, आणि तरीसुद्धा त्यांना इथं त्रास दिसत नव्हता. वरून पाणी गळत होतं, खाली बसायला काही काही लोक पाण्यात ओलीत बसले होते, ओल असताना त्यात बसले होते, त्यांना त्याचंही भान नव्हतं, फक्त आपल्या गुरूंच्या दर्शनासाठी ते व्याकुळ झाले होते. माझा अहमदनगर तिथला शिष्य आवी भगत यांना आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यानं स्वतःच्या रक्तानं माझा फोटो बनवला. हा फोटो, याला ब्लड पेंटिंग असं म्हणतात. ब्लड पेंटिंग हा हे सगळं हे रक्ताचं पेंटिंग आहे त्याच्या, आणि त्यानं हा फोटो दिला. त्याच्या श्रद्धेलाही सलाम. मात्र माझी एक विनंती आहे, असा आताताईपणे तुम्ही करू नका. तुम्हाला काही दुःख होईल, तुम्हाला काही त्रास होईल, हे मला मुळीच मान्य नाही. तुमचं उत्थान व्हावं, प्रगती व्हावी, तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी याव्या म्हणून मी प्रयत्न करतोय. हे असं कधी करू नका. अनेक लोक सांगतात की मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे, जीव घ्यायला तयार आहे. मी सगळ्यांना एकच सांगतोय, तुम्ही तुमचा जीव देऊ नका, माझ्यासाठी किमती आहे, आणि कोणाचा घेऊ नका, कारण त्यांचाही किमती आहे. आपण आध्यात्मिक मार्गातले आहोत. आपली कोणी निंदा केली, षडयंत्र केली, राजकारण केलं, त्यांचं त्यांना लखलप होऊ द्या, परंतु आपण सत्याच्या मार्गाने चालायचं आहे. आपल्याला असल्या उचापती करायच्या नाहीत. एकंदरच सर्वजण वेगवेगळ्या स्तरातून आले होते. कोणी आजारी होतं, कोणी त्रासात होतं, कोणाची गाडी बिघडली होती, बऱ्याच गोष्टीतून तुम्ही आला होता. तर आपल्या सर्वांच्या श्रद्धेला माझा पुन्हा एकदा प्रणाम. आणि माझ्यासाठी माझे सर्व शिष्य समान आहेत, इथं भेदभाव नाही. तर जे नाराज आहेत, असंख्यच्या संख्येनं जे येऊ शकले नाहीत, त्यांना मी एक सांगतो, पुढच्या वर्षी आपणा सर्वांना मी चान्स देतोय. पुढच्या वर्षी गुरुपौर्णिमा आपण चांगल्या प्रकारे साजरी करू. एकवीस तारखेला आपला जो गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम झाला त्याचं साजरीकरण किंवा त्याची क्षणचित्र असणारा व्हिडिओ लवकरच या दोन तीन दिवसात येणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या श्रद्धा, विश्वासाला, प्रेमाला माझं पुन्हा एकदा हात जोडून अभिवादन. जय आदिशक्ती.